सोमवती अमावस्येनिमित्त मार्कंडेय गड येथील पहिल्या पायरीवर दर्शनास भाविकांची गर्दी. मार्कंडेय गड येथे मार्कंडेय ऋषी यांचे मंदिर आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते. 26 मे रोजी भरलेल्या सोमवती अमावस्येला पहिल्या पायरीवर दर्शनास भाविकांची गर्दी झाली. गडावर जाण्यास प्रशासनाकडून बंदी असल्याने भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेण्यात आले. या ठिकाणी यात्रा भरली असून पोलीस प्रशासन तसेच महसूल विभागाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. गडावर जाण्याचा रस्ता बंद करण्यात आला आहे. ग्रुप ग्रामपंचायत मुळाणे यांच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. मार्कंडेय गडावर जाण्यासाठी बंदी आहे, कारण 2023मध्ये या सोमवती अमावस्येच्या यात्रेदरम्यान मार्कंडेय गडावर जाणाऱ्या रस्त्यावर काही दगड खचून पडल्याने दोन भाविक जखमी झाले होते. गडावर जाण्यासाठी रस्ता अरुंद आहे. पाहिजे त्या प्रमाणात सुरक्षित संरक्षण कठडे किंवा जाळी नाही, यामुळे जाणे धोकादायक असल्याने प्रशासनाने गडावर जाण्यास बंदी केली आहे. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. संपूर्ण राज्यातून भाविक दर्शनाला येतात, त्यामुळे या ठिकाणी गर्दी होते. भाविकांसाठीच गडावर जाण्याच्या मार्गावर पहिल्या पायरीवर व्यवस्था करण्यात आल्याचे भाविकांनी याच ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलाय.
कळवण व दिंडोरी तालुक्याच्या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर या ठिकाणी सोमवती अमावस्या म्हणून यात्रा भरली जाते. मार्कंड ऋषी पर्वत या ठिकाणी तरी 2-3 वर्षापासून या ठिकाणी सोमवती अमावस्या ही बंद करण्यात आलेली होती. तरी आज सोमवती अमावस्या असून पहिल्या पायरीला दर्शन हे चालू करण्यात आलेलं आहे. तरी ग्रुप ग्रामपंचायत मुळाने सरपंच असेल, उपसरपंच, मेंबर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. तर कोणत्या पद्धतीने गर्दी होऊ नये या ठिकाणी सहकार्य करत आहे ग्रुप ग्रामपंचायत मुळाने. तसेच पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना माझी कळकळीची विनंती असेल की कुठल्याही पद्धतीने सोमवती अमावस्या ही बंद करण्यात येऊ नये, ही शासनाला माझी कळकळीची नम्र विनंती असेल. नमस्कार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.